चळंब्यातील चमत्कार. श्रीस्वामींचा मुक्काम मंगळवेढ्याला होता. पण काही वेळा ते पंढरपूर, बेगमपूर, चळांबे या जवळच्या गावांमध्येही जात. एकदा स्वामी चळांबे गावी गेले. रामदासी बुवांच्या मठात उतरले. तेथे जेवण केले नि झोपले. रामदासी बुवांना बाहेर जायचे होते म्हणून त्यांनी मठाचे दार बंद केले. त्याला कुलूप लावले अन ते बाहेर पडले. ते संध्याकाळी परतले तर लोक सांगू लागले की स्वामी भीमा नदीच्या वाळवंटात बसले आहेत. रामदासी बुवांना नवल वाटले. त्यांनी स्वतःच्या हाताने मठाला कुलूप लावले होते तेव्हा स्वामी आतमध्ये झोपलेले होते. मग स्वामी बाहेर कसे आले? रामदासी बुवा मठात गेले. त्यांनी खात्री करून घेतली. कुलूप उघडून पाहतात तो स्वामी मठात नाहीत. ते भीमेच्या वाळवंटात गेले. तेथे स्वामी शांतपणे बसले होते. रामदासी बुवांना स्वामींच्या अगाध लीलेचे आश्चर्य वाटले. श्री स्वामी समर्थ.